नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रक्षाबंधन हा भाऊ आणि बहिणींचा नाते घट्ट करणारा अतिशय पवित्र असा सण आहे आणि अशातच आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. काय आहे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर अशाच नवीन आणि लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहिणींसाठी काय आहे गोड बातमी. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाला डबल भेट भेटणार आहे. जुलै आणि ऑगस्टचे एकंदरीत 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. होय मित्रांनो, 2984 कोटी वर्ग करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिक सक्षमीकरणाचे प्रभावी साधन ठरली आहे. 2024मध्ये सुरू झालेल्या या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. सध्या जुलै 2025 हप्ता कधी जमा होणार आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने जुलै ऑगस्टचे हप्ते एकत्र 3000 रुपये मिळणार का, याबाबत लाभार्थी महिलांमध्ये उत्सुकता आहे. आणि मित्रांनो, अशातच लाडक्या बहिणींसाठी जुलै हप्त्यासाठी शासनाने 2984 कोटी लाडक्या बहिणींसाठी वर्ग केलेले आहेत. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने 30 जुलै 2025 रोजी शासन निर्णय जाहीर करत जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपये वर्ग केले आहेत. यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी जुलैचा 13वा हप्ता जमा होऊ शकतो. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाच्या सणाला 9 ऑगस्ट 2025 रोजी जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित जमा होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी 17 ऑगस्ट 2024 पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात असाच शुभारंभ झाला होता. तिथे 3000 रुपये जमा करण्यात आले होते. त्यामुळे मित्रांनो, रक्षाबंधनाला लाडक्या बहिणीला डबल भेट मिळणार आहे. रक्षाबंधन हा भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरा होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळण्याची अपेक्षा आहे. सूत्रानुसार जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे लाभार्थी महिलांना 3000 रुपये मिळू शकतात. सणासुदीच्या काळात हप्ते जमा करण्याची सरकारची प्रथा लक्षात घेता यंदाही रक्षाबंधनाला ही रक्कम खात्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, अशा असताना दुसरीकडे 26.34 लाख लाभार्थ्यांचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे. यामागचं कारण काय आहे हे जाणून घेऊया. माहिती व तंत्रज्ञान विभागाने सादर केलेल्या माहितीनुसार सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असल्याचे आढळले आहे. त्यामुळे जून 2025 पासून या लाभार्थ्यांचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. यामुळे योजनेची पारदर्शकता आणि पात्रतेच्या निकषांचे काटेकोर पालन सुनिश्चित होत आहे. तरीही पात्र लाभार्थ्यांसाठी हप्त्याचे वितरण सुरू राहणार आहे.
आणि मित्रांनो, लाडक्या बहिणींना आतापर्यंत जवळपास 12 हप्ते वितरित करण्यात आले आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 12 हप्ते यशस्वीपणे वितरित करण्यात आले आहे. आता जुलै 2025चा 13वा हप्ता लवकरच जमा होण्याची अपेक्षा आहे. ही योजना लाखो महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि स्थिरता प्रदान करत आहे. विशेषतः ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. तर लाभार्थी महिलांना या ठिकाणी सल्ला देण्यात आला आहे. माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणाचे प्रतीक बनली आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने यंदा महिलांना जुलै ऑगस्टचे हप्ते एकत्र मिळाल्यास हा सण त्यांच्यासाठी अधिक आनंददायी ठरेल. लाभार्थी महिलांना सल्ला आहे की त्यांनी त्यांच्या बँक खात्याची माहिती तपासून पाहावी आणि या योजनेशी संबंधित नवीनतम अपडेटसाठी सरकारी संकेतस्थळ किंवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. यामुळे त्यांना हप्त्याचा लाभ वेळेवर मिळण्यास मदत होईल. मित्रांनो, अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी एकंदरीत आनंदाची बातमी आहे. ही सर्व माहिती आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या जवळील मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.